पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य म्हणजे कठोर न्याय, समाजसुधारणा, महिलांसाठी सशक्तीकरण आणि संपूर्ण भारतभर मंदिर, घाट, धर्मशाळा, विहिरी यांची निर्मिती. त्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी आणि समाजात समता, सुरक्षितता, शिक्षण, रोजगार यासाठी झगडून आदर्श निर्माण केला. त्रिशताब्दीच्या निमित्त ज्यांच्या कार्याचा प्रकाश आजही समाजाला मार्गदर्शक ठरतो, अशा कार्यक्रमांना महेश्वर येथे 31 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त छत्रीत म्हणजे स्मृतीस्थळी अभिषेक केल्यावर श्रीमंत युवराज यशवंतराव होळकर, श्रीमंत शिवाजीराव होळकर महाराज, श्रीमंत अमरजीतराजे बारगळ, श्रीमंत पागणीस, श्रीमंत अमित फडणीस. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीनिमित्त होळकर राजवंशाच्या सानिध्यात पार्थिव शिवलिंग पूजन करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी 300व्या जयंतीच्या निमित्ताने इंदौरच्या होळकर शाही राजवाड्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर खासगी ट्रस्टचे अध्यक्ष युवराज श्रीमंत यशवंतराव होळकर महाराज आणि शिवाजीराव रिचर्ड होळकर महाराज यांच्या सानिध्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या घराण्याच्या परंपरेनुसार 300 मातृशक्तींनी पार्थिव शिवलिंग तयार करून त्यांचे पूजन व रुद्राभिषेक करण्यात आले. संपूर्ण मल्हारी मार्तंड मंदिर परिसर शिवमय झाला होता. या कार्यक्रमास होळकर राजपरिवारातील सौ. नायरिका यशवंतराव होळकर, बाळराजे मार्तंड यशवंतराव होळकर तसेच होळकर सरदार कुटुंबातील अमरजीत दादा बारगळ, विजयंत घाटगे, सा. जगतराव बिंगले गरिमामय उपस्थिती होती. संपूर्ण पूजन आचार्य लीलाधर वारकर गुरुजी आणि इतर 11 ब्राह्मणांनी शास्त्रोक्त मंत्रोच्चारासह केले. शिवपरिवाराची आरती झाल्यानंतर 300व्या जन्मोत्सवानिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आरती करून उपस्थित पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या भक्तांनी आणि होळकर राजवंशाने अहिल्या मातोश्रींना आदरांजली वाहिली. पूजन अर्चनानंतर पार्थिव शिवलिंगांचे कुंडात विसर्जन श्रीमंत शिवाजीराव होळकर महाराज आणि युवराज यशवंतराव होळकर महाराज यांनी केले. त्यानंतर सर्व मातृशक्तींनी श्रद्धेने शिरोधार्य करून विसर्जन केले.